नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
भीषण पाणी टंचाईचे भयाण वास्तव. palghar जिल्ह्यात vikramgad तालुक्यात गावागावामध्ये भीषण पाणी टंचाई दिसू लागली आहे. महिलांना पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत आहे. तरुणांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच या पाणी टंचाईच्या झळा पोहोचू लागल्या आहेत. कुठे विहिरींनी तळ गाठला तर कुठे पाणी योजना बंद पडल्या. कुटुंबासाठी लहान मुले सुद्धा पाणी आणण्यासाठी रखरखत्या उन्हात वणवण भटकत आहेत. उन्हाचा पारा चढत असताना विहिरीतील पाण्याची पातळी खाली गेल्याने महिलांना पाण्यासाठी रात्र जागावी लागत आहे. vikramgad तालुक्यातील खुदेड ग्रामपंचायत हद्दीतील म्हसेपाडा, घोडीचापाडा या गावात पाणी टंचाई खूप कठीण होत चालली आहे. म्हसेपाडा गावातील महिलांना गावापासून काही अंतरावरून चढण चढून पाणी आणावे लागत असल्याने पाणी आणताना महिलांची दमछाक होताना दिसत आहे.
बंदच आहे का?
सध्या बंदच आहे. आता तर पाणीच नाही. आता रात्रीच्या किती दोन तीन वाजेपर्यंत बाया विहिरीवरती असतात.
हं.
मग तिथे हे खूप गर्दी असते, सकाळी पण गर्दी असते. कोणाला भेटतं पाणी, कोणाला भेटत नाही. आणि कामाला सकाळीच जातात ना त्या नऊ वाजता. मग सं हां, आणि संध्याकाळी आल्यावर त्या पाण्याला जातात.
रोजगार हमी होती.
मग रात्री बारा एक वाजेपर्यंत त्या हे विहिरीवर असतात. मग पाण्याची टंचाईच आहे ना, त्याच्यात पाणी एकदम कमी आहे, सगळ्यांना पुरेसं पाणी भेटत नाही.
हं.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.